नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरी च्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असे काही प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपल्या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथे पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तीन सहा नऊ बारा आणि इथे डॉट डॉट या गटात बसणारी क्रमाने पुढील संख्या कोणती. जर आपण इथे बारकाईने निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येतं की इथे तीनचा पाढा आहे. बघा इथे तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा आणि तीना पाचची पंधरा. म्हणून मी इथे कोणती संख्या येणार आहे तर पंधरा. पर्याय क्रमांक एक हे आपल्या या प्रश्नाचं काय आहे, उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. एका दोरीचे समान नऊ तुकडे करण्यासाठी ती किती ठिकाणी कापावी लागेल. बघा आता ही दोरी आहे, याचे आपल्याला नऊ तुकडे करायचे आहेत. मग नेहमी लक्षात ठेवायचं की नवातून एक काय करायचे, वजा करायचं, मग येणारं उत्तर आहे आठ ठिकाणी कापावी लागेल. आता ते कसं ते सांगते बघा. बघा ही दोरी आहे, बघा ही पहिल्या ठिकाणी कापली, इथे दुसरं तीन चार पाच सहा सात आणि ही आठव्या ठिकाणी मी कट करते. मग आठव्या ठिकाणी कट केल्यावर हा जो शेवटला उरतो तो नववा तुकडा. मग बघा आता हे आठ ठिकाणी कापले, एक दोन तीन चार पा पाच सहा सात आणि आठ. आणि तुकडे मोजायचे तर हे मध्ये मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, बरोबर किती म्हणजे आठ ठिकाणी कापल्यावर नऊ तुकडे होतात. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे तर ती किती ठिकाणी कापावी लागेल तर आठ ठिकाणी. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आठ ठिकाणी कापावी लागेल. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या पदांमध्ये आहे. तो संबंध शोधा व प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. बघा चव जीभ म्हणजे जिभेमुळे आपल्याला काय कळते, चव कळते. म्हणजे चव कशामुळे कळते तर जिभेमुळे, जिभेमुळे. मग स्पर्शज्ञान, स्पर्शज्ञान कशामुळे होतं म्हणजे आपल्याला गार, गरम, मऊ, खडबडीत हे कशामुळे कळतं, स्पर्श कशामुळे कळतो तर कशामुळे कळतो आपल्याला त्वचेमुळे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, त्वचा. आता नाकामुळे आपल्याला काय कळतो तर वास कळतो, आपण श्वसन नाकाने करतो. हातामुळे आपण काम करतो आणि डोळ्यामुळे आपण काय करतो, वस्तू किती दूर आहे किंवा जवळ आहे याचा आपल्याला काय तो डोळ्यांमुळे कळतो. ठीक आहे. बत्तीसावा प्रश्न बघा, पाचास पंचेचाळीस तर सातास प्रश्नचिन्ह. आता बघा इथे जर आपण निरीक्षण केलं तर पाच नव्वे पंचेचाळीस, मग त्याच पद्धतीनं सात नव्वे, जर पाचाला नऊ गुणले तर इथे सात दिले, मग साताला सुद्धा नऊ गुणायचे आहेत, मग सात नव्वे त्रेसष्ट. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन त्रेसष्ट. पुढचा प्रश्न बघूया. बघा इथे आकृत्या दिलेल्या आहेत आपल्याला. इथे चौरसामध्ये किंवा चौकोनामध्ये चार गोल दिलेले आहेत आणि आता इथे काय केले, चौरसच काढलेलं आहे, फक्त हे जे गोल होते ते बाहेरच्या प्रत्येक चार कोपऱ्यांना भरीव गोल केलेले आहेत. आता इथे त्रिकोणामध्ये तीन गोल आहेत. आता इथे आपल्याला अशीच आकृती शोधायची की त्रिकोणाला हे तीनही गोल त्याच्या शिरोबिंदूपाशी जातील आणि भरीवपणे. मग कुठे आहे तर पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, सात चौऱ्याहत्तर अठ्ठावीस तर पंच्याऐंशी बरोबर प्रश्नचिन्ह विचारले. बघा आता इथे इथे चौऱ्याहत्तराला अठ्ठावीस दिले आणि आपल्याला विचारले पंच्याऐंशीला किती. आता या दोघांचा गुणाकार सात चोक अठ्ठावीस, मग आठा पंचे आठा पंचे चाळीस, म्हणजे या दोघांचा गुणाकार केल्यावर ही संख्या भेटते. मग या दोघांचा गुणाकार केल्यावर आपल्याला किती भेटले चाळीस, आठा पंचे चाळीस. कुठे आहे तर पर्याय क्रमांक एक मध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चाळीस. पुढचा प्रश्न बघा, नारळी पौर्णिमा श्रावण महिन्यात असते तर होळी हा सण कोणत्या महिन्यात असतो. बघा इथे सांगायचं म्हणजे विशेष म्हणजे आपल्याला लक्षात ठेवायचं की मराठी महिन्यामध्ये सगळ्यात पहिला महिना असतो चैत्र महिना. मग चैत्र महिन्यामध्ये कोणता असतो सण, पहिला सण असतो गुढीपाडव्याचा. आणि मराठी महिन्यातला शे सर्वात शेवटचा महिना आहे फाल्गुन महिना आणि फाल्गुन महिन्यामध्ये कोणता सण असतो, शेवटचा सण असतो होळी. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फाल्गुन. होळी फाल्गुन या महिन्यामध्ये असते. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा इथे आपल्याला एक काय दिले, वाक्य दिले. त्या वाक्याचं काय सांगितलंय, खालील वाक्यात दोन अक्षरी शब्दांची संख्या किती. राजूची वाचनाची आवड पाहून काकांनी त्याला एक पुस्तक भेट दिले. आता याच्यामध्ये दोन अक्षरी शब्द शोधायचे आहेत. मग बघा बरं इथे आता इथे त ला या जरी जोडलेला असेल तरी हा एकच शब्द झाला आणि हा एक म्हणजे हे सुद्धा दोन अक्षरी शब्द झालाय. मग एक, हा दोन, हे तीन आणि हे चार, म्हणजे त्याला एक भेट आणि दिले, हे चार शब्द आहेत. ते कसे आहेत, दोन अक्षरी शब्द आहेत. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक चार. पुढचा प्रश्न बघूया आपण. बघा इथे कविताला पेरू व डाळिंब आवडतात. आपल्याला काही माहिती दिली खाली, माहितीवरून आपल्याला प्रश्न हे दोन प्रश्न सोडवायचे आहेत. बघा इथे कविताला पेरू व डाळिंब आवडतात, वृंदाला बोरे व आवळे आवडतात, हेमाला सीताफळ, आंबा व कलिंगड आवडते, राधाला फक्त आंबा आवडतो. तर प्रश्न बघूया, फक्त एकच बी फळात असणारी फळे किती जणांना आवडतात? बघा इथे फक्त आपल्याला विचारलं म्हणजे एक बी असणारी फळे किती जणांना आवडतात. बघा कविताला पेरू आणि डाळिंब, पेरू आणि डाळिंबामध्ये अनेक बिया असतात, त्याच्यामुळे कविता येऊ शकत नाही. आता वृंदा आहे ना, वृंदाला बोरे आणि आवळे आवडतात. तर बघा बोऱ्यामध्ये सुद्धा किती बी असते? एकच बी असते. आणि आवळ्यामध्ये सुद्धा कोणती बी असते? एकच बी असते, हो की नाही. हेमाला सीताफळ अनेक बी असणारं फळ आहे आणि आंबा एक बी असणारं फळ आहे, म्हणजे हेमाला अनेक बियांचं पण आवडतं आणि एक बीचं पण आवडतं, म्हणून मग हेमा सुद्धा येणार नाही. राधाला फक्त आंबा आवडतो, हो की नाही. मग बघा वृंदा, आंब्यामध्ये पण एकच बी असते, मग वृंदा आणि राधा यांना मात्र काय आवडतात? एकच बी असणारी फळं आवडतात. म्हणून मग किती जणांना विचारलं, मग किती जणांना, तर वृंदा एक आणि राधा दोन, मग किती? दोन जणांना. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, आणि फ काय सांगितलंय, एक व अनेक बिया असलेली फळे कोणाला आवडतात? आता बघा हिला अनेक बिया असणारीच फळ आहे, त्याच्यामुळे कविता येऊ शकत नाही. हिला फक्त एकच बी असणारी फळं आवडतात, त्यामुळे वृंदा पण येणार नाही. हेमाला मात्र सीताफळ पण आवडते आणि आंबा पण आवडते आणि कलिंगड पण. सीताफळ आणि कलिंगडामध्ये अनेक बिया आहेत आणि आंब्यामध्ये एकच बी आहे, म्हणजे हेमाला अनेक बी असणारी पण फळं आवडतात आणि एक बी असणारी पण फळं आवडतात. राधाला मात्र फक्त आंबा आवडतो, म्हणजे आंब्यामध्ये एकच बी असते, म्हणून मग इथे राधा सुद्धा येणार नाही. मग एक व अनेक बिया असणारी फळे कोणाला आवडतात, तर कोणाला? हेमाला. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हेमा. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, दिलेल्या प्रश्न आकृतीसारखी दिसणारी आकृती उत्तर आकृत्यांमधून शोधायची आहे. इथे आपल्याला प्रश्न आकृती दिली आणि उत्तर आकृत्यांसाठी आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. सेम अशी आकृती आपल्याला कुठे दिसते, तर बघा इथे बारकाईने आपण निरीक्षण केलं तर बघा इथे हा गोल, हे हे आणि इकडे ॲरोचं टोक आणि इथे खाली हे असं इथेच आहे. पण इथे बघा इथे डबल गोल आहे. आता इथे प्रिंटिंग मिस्टेक झाली थोडीशी, इथे डबल आहे पण इथे मात्र सिंगलच आहे. मग अशा आकृती आपल्याला कुठे दिसते बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये बघा. बघा हे ॲरोचं टोक वर आहे आणि हे बॅनाचं टोक खाली आहे. इथे भरीव गोल, अर्धवर्तुळ आणि एम्प्टी गोल असं. मग या पद्धतीने आपल्याला सेम अशी आकृती पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसत आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न बघा, महेश राजूपेक्षा उंच आहे, राजू वेदांतपेक्षा उंच आहे, तर सर्वात उंच कोण? बघा आता इथे मी एक रेष काढते अशी आणि इथे मी नावं लिहिणार आहे महेश उंच कमी किंवा हुशार वगैरे असं काय असेल तर याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा असे जर प्रश्न असेल तर या पद्धतीनं काय करायचं आहे, ग्राफ काढायचा आहे. महेश इथे लिहून घ्यायचे राजू आणि कोण आहे, वेदांत आहे. बघा या पद्धतीनं आता दिलेल्या माहितीनुसार बघा महेश राजूपेक्षा उंच आहे, म्हणजे महेश आहे तो या राजूपेक्षा उंच आहे, म्हणजे राजू त्याच्यापेक्षा छोटा आहे. राजू वेदांतपेक्षा उंच आहे, म्हणजे हा जो राजू आहे तो वेदांतपेक्षा उंच आहे, म्हणजे वेदांत लहान आहे. तर आपल्याला विचारले सर्वात उंच कोण, मग सर्वात उंच कोणाचा ग्राफ आहे तर महेशचा. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, महेश हा सर्वात उंच आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाचे प्रश्न स्पष्टीकरणाचे सोडून घेतलेले आहेत. यासारखेच अनेक उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Venkatesh Education and Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.